राधानगरी तालुक्यातील देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांकडून झालेल्या नुकसानीची कोणत्याही प्रकारची भरपाई मिळत नाही. त्यामुळे या जमिनी कसणाऱ्या शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. वन विभागाने या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा राधानगरी तालुका अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने देण्यात आला आहे. राधानगरी तालुक्यात देवस्थानच्या जमिनी कसणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मोठी आहे. शेजारील अभयारण्यातील गवे, माकडे अशा प्राण्यांकडून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी शासनाकडून योजना आहे, परंतु ती मिळत नाही. या नुकसान भरपाईसाठी राधानगरी तालुका अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने तहसीलदार आणि सहाय्यक वनरक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे. कसणाऱ्या शेतकऱ्यांची नावे सातबारा पत्रकी नसल्याने नुकसान भरपाई मिळण्यात अडचणी येत असल्याचे वन अधिकाऱ्यांनी आंदोलकांना सांगितले. यावेळी किसान सभेचे अध्यक्ष दिनकर आदमापुरे, भिकाजी चौगले, रवींद्र मरगळे, यशवंत कांबळे, ज्ञानदेव शेंडगे, विश्वास पाटील आदींसह शेतकरी बांधव उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.